Friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे मोमोज इतके सुंदर झालेले आहेत आणि चिकन मोमोज हे खूप छान टेस्टी लागतात. बनवायला पण अगदी सोपे आहेत. मी अगदी हे सोप्या पद्धतीने दाखवलेले आहेत आणि हे मोमोजच्या चटणीबरोबर आपण हे सर्व केलेले आहेत. चला तर मग बघूया आपण कसे बनवायचे आहेत ते. आज आपण चिकन मोमोज बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण 1 कप मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण पाणी घालूया आणि हे मैदा आपण मळून घेऊया. आपण छान असं मऊ असं हे मैदा मळून घेतलेला आहे. आता हे झाकून आपण 30 मिनिटं बाजूला ठेवूया. चिकन मोमोज बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण हे सारण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे 250 ग्रॅम मी हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. जर आपल्याकडे खिमा असेल तर आपण खिमा वापरू शकतो. तर मी हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे मी मिक्सरमध्ये थोडं ब्लेंड करून घेणार आहे. आपण हे आता मिक्सरमधून ब्लेंड करून घेतलेलं आहे. एक आपण मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 10-12 आपण लसूण पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 1 इंच आलं हे पण आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. थोडी आपण कोथिंबीर घालूया, धुवून बारीक चिरलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्यानंतर मिरीपूड घालूया. 1 टीस्पून आपण व्हिनेगर घातलंय. 1 टीस्पून आपण सोया सॉस घातलंय. आता हे सगळं मिक्स करूया. यामध्ये आपण 1 चमचा तेल घालणार आहोत. जर आपल्याकडे बटर असेल तर आपण बटर पण घालू शकता आणि मिक्स करूया. मळलेल्या पिठाचे एकसारखे 2 गोळे केले आहेत. एक गोळा लाटूया. पिठाच्या गोळ्याला थोडा मैदा लावला आहे, लाटून घेऊया. छान अगदी पातळ लाटून घेतलेला आहे. वाटीच्या साहाय्याने मी हे असं कट करून घेतलेलं आहे. हे आपण थोडंसं परत लाटून घेतलं आहे, थोडं पातळ अजून केलं आहे. ह्याच्यावरती आपण एक छोटा छोटा आपण ह्याचा सारणाचा गोळा ठेवलेला आहे आणि ह्याला असा मोदकासारखा आकार दिलेला आहे. आपल्याला जसा पाहिजे तसा आपण जो आवडेल तो आकार देऊ शकतो.
बनवून आपण हे ओल्या कापडावर ठेवायचे म्हणजे सुकणार नाही. मोमोजला आपण स्टीम द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण हे स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम करू शकतो किंवा इडली स्टँडमध्ये सुद्धा हे स्टीम करू शकतो. हे मी आपल्याला सोपी पद्धत सांगत आहे. ही प्लेट आहे, हे बघा, ह्याला होल्स आहेत, ह्याला मी तेल लावून घेतलं आहे. त्याच्यावरती हे मोमोज आपण अरेंज केलेले आहे. प्लेट आपण पाण्यावरती ठेवलेली आहे गरम पाण्यात. आता ह्याला 10 ते 12 मिनटं आपण स्टीम देऊया. झाकण ठेवलं आहे, मीडियम विस्तव ठेवला आहे. आपण झाकण काढलं आहे. इतके मस्त आपले हे मोमोज स्टीम झालेले आहे. आता विस्तव बंद करूया. आपले मोमोज आता चटणीबरोबर सर्व करण्यासाठी रेडी आहेत. ही चटणी स्पेशल आहे, ही मोमोजच्या बरोबरच ही सर्व करतात. तो मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ हे पब्लिश केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.